सांगली शहरातील वखार भागात सुरू असणाऱ्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून जुगार खेळणाऱ्या 8 जणांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून रोख रक्कम, महागडे मोबाईल आणि जुगाराचे साहित्य असा एकूण 1,85,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली. गजानन पंडित इसरडे, युवराज सुरेश कातारी, दीपक सुनील हिरेमठ, आकाश दशरथ घागरे, कृष्णा कुट्रान्नाप्पा कांबळे, योगेश रवींद्र पाटील, नवीनचंद्र सुरेश मोरकानी आणि अजित राजू कांबळे, सर्व राहणार टिंबर एरिया सांगली अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी हे रात्री पेट्रोलिंग करत होते. यावेळी वखार भागात सार्वजनिक शौचालयाजवळ काही जण तीन पाणी जुगार खेळत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी येथे छापा टाकला. यावेळी संशयित 8 जण हे पैसे लावून तीन पाणी जुगार खेळत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी त्यांच्याकडून महागडे मोबाईल, रोख रक्कम आणि जुगाराचे साहित्य असा एकूण 1,85,000चा मुद्देमाल जप्त केला असून विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.